नमस्कार. आता प्रिया ही घरच्यांच्या मनातून अजून सायलीला उतरवण्यासाठी एक प्लॅन करते. ती बोलते, मी आता पूर्ण आजींना पाडते आणि तो सगळा आरोप या सायलीवर ढकलते आणि मोठा पुढे धमाका करते. हे सगळं सायलीनेच केलं आहे. सायलीला तुम्ही घरात नको आहात, तिला आणि फक्त अर्जुनलाच या घरात राहायचंय म्हणून ती तुम्हाला त्रास देते, एकेकाला इथून बाहेर काढते असा आरोप मी तिच्यावर करेन. आणि आता सायली किचनमध्ये असते आणि पूर्णाजी ती त्यांच्या रोजच्या जागेवर बसायला जातात. तेवढ्यात तिथे प्रियाने पाणी सांडलेलं असतं पूर्णाजी पडाव्या म्हणून. आता पूर्णाजी येताना सायली बघते आणि सायली जरा पुढे येते. सायली ही काहीतरी आणण्यासाठी पुढे आलेली असते. तेवढ्यात पूर्णाजी तिथे येतात आणि त्या पाण्यावरून त्यांचा पाय घसरून पडणार. तेवढ्यात सायली जाऊन त्यांना वाचवते. आता मात्र सायलीने पूर्णाजीला वाचवल्यामुळे कल्पना प्रताप बघतच राहतात. इथे प्रियाचा मूड ऑफ होतो, कारण प्रियाचा प्लॅन इथे फसलेला असतो. प्रियाच्या प्लॅनच्या इथे सायलीने बारा वाजवलेले असतात. आता पूर्णाजीला पाडण्यापासून थांबवल्यामुळे सर्वजण सायलीचे आभार मानतात. पूर्णाजी म्हणते, खरंच खरंच या मुलीमुळे आज मी वाचले, नाहीतर माझं काय झालं असतं मला माहीत नाही. आणि इथे पाणी कोणी सांडलं? लगेच प्रिया पुढे येते आणि म्हणते, कोणी सांडलं असणार? या सायलीनेच सायलीनेच पाणी सांडलं असणार तुला पाडण्यासाठी पूर्णाजी. सायली म्हणते, ए मूर्ख मुलगी, काही तोंडाला येईल ते बोलू नकोस, मूर्ख आहेस का तू? अगं जर मी पाणी सांडलं असतं त्यांना पडण्यासाठी, मग मी त्यांना पडण्यापासून का वाचवलं असतं? ज्या अर्थी मी त्यांना वाचवलं त्या अर्थी मी पाणी टाकलेलं नाहीये, तू टाकलं असशील. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, काही बोलू नकोस. तेव्हा कल्पना म्हणते, नाही नाही, सायली पाणी टाकणार नाही, कारण सायलीने पूर्णाईंचा जीव वाचवला आहे. प्रताप सुद्धा म्हणतो, हो, सायलीने ज्या अर्थी पूर्णाईंचा जीव वाचवला त्या अर्थी सायली पाणी टाकणार नाही. विमल सुद्धा म्हणते, सायलीताई तर अजून तिथे गेलेल्या सुद्धा नाही आहेत. आता मात्र सर्वजण सायलीची बाजू घेत आहेत हे बघून प्रियाला धक्का बसतो. लगेच कल्पना सायलीजवळ येते आणि सायलीचे आभार मानते, खरंच सायली thank you, आज तुझ्यामुळे पूर्णाईंचा जीव वाचला. आता सायली ही प्रियाजवळ येते आणि म्हणते, तूच टाकलं होतंस ना पाणी, खरं सांग, पूर्णाजी पडाव्यात आणि माझ्यावर आरोप करण्यात यावा म्हणून तू असं केलं होतंस ना? एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्या माणसांना त्रास दिलास, माझ्या माणसांना काही झालं ना, मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच प्रिया घाबरते आणि तिथून निघून जाते. आता मात्र सर्वजण सायलीचं कौतुक करत असतात. पूर्णाजी तर सायलीला खूप काही चांगलं चांगलं तिच्याशी बोलत असतात, गप्पा मारत असतात. सायली खूपच खुश होते. विमल सुद्धा, विमल म्हणते, चला सायलीताई या खूप चांगल्या आहेत, त्या घरच्यांची मन जिंकून घेणार हे नक्की. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो. अर्जुन म्हणतो, अरे वा, आज सूर्य पश्चिमेला उगवला वाटतं, सर्वजण माझ्या बायकोची तारीफ करतायत, तिचं कौतुक करतायत, तिच्याशी बोलतायत, हे कसं शक्य झालं? तेव्हा सायली म्हणते, हो जा तुम्ही फ्रेश होऊन या, आता काही जास्त बोलू नका. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं बायको सांग तरी, हे सर्वजण तुझ्याशी कसं काय एवढं गोड बोलायला लागले? सायली काहीच बोलत नाही, नुसती हसते आणि किचनमध्ये निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.